गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. आज आपल्या समवेत आहेत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे. खरं तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघात एकोणीसशे बावन्न पासूनचं जर आपण प्रतिनिधित्व बघितलं तर अनेक आमदार झाले, अनेकांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. पंढरपूर ही दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. त्या पंढरपूरबद्दल खूप मोठी आत्मीयता देशातच नव्हे तर अगदी विदेशात देखील आढळून येते. अशा वेळेला पंढरपुरातून एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले एक नेतृत्व मनसेच्या रूपानं मैदानात उतरलं. पंढरपुरातील एक सर्वसामान्य दगडफोड्या घरचा मुलगा थेट Maharashtra नवनिर्माण सेनेचा नेता होतो, ही गोष्ट खचितच या पंढरपूरकरासाठी खूप मोठी भूषणावर आहे. आणि यामागची भूमिका, यामागची कारणं जर आपण तपासून पाहिली तर दिलीप बापू धोत्रे यांनी अगदी विद्यार्थी दशेपासून केलेला संघर्ष आणि त्या संघर्षातून त्यांची वाढलेली लोकप्रियता, निर्माण झालेली लोकप्रियता आणि लोकसंग्रह हा सर्वात महत्त्वाचा दुवा त्यांना इथपर्यंत पोहोचण्यात महत्त्वाचा ठरलेला. पंढरपूर या शहराबद्दल बरंचसं बोललं जातं. कधी पंढरपूरची तुलना बारा बालाजीशी, तिरुपती बालाजीशी केली जाते, कधी अकलूजशी केली जाते, कधी शिर्डीशी केली जाते. सोलापूर जिल्ह्याचे नेते म्हणून मोहिते पाटलांनी पंचवीस तीस वर्ष या जिल्ह्याचं राजकारण आपल्या शिवरत्न या बंगल्यावरून, अकलूजवरून हाताळलं असं म्हटलं जातं. अकलूज ग्रामपंचायत असताना देखील अकलूजचा जो कायापालट झाला तसाच पंढरपूरचा कायापालट व्हावा अशी भावना पंढरपूरकर कायम व्यक्त करताना दिसून येत होती. पंढरपूर जिल्हा व्हावा अशी भावना होती. पंढरपुरातले रस्ते हे चकचकीत असावेत, देश विदेशातून भाविक इथे येतात, या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्यासमोर या दक्षिण काशीचं एक विलोभनीय दृश्य उभं राहावं अशी एक भावना होती. परंतु त्याची पूर्तता करण्यास वेळोवेळी ज्यांनी ज्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं ते अपयशी ठरलेत की काय असं म्हणावं लागेल. अशाच पद्धतीनं सर्वसामान्य नागरिक आपल्या भावना व्यक्त करताना दिसून येत होते आणि याच भावना मनसे नेते दिलीप धोत्रे तितक्याच तडफेने पुढे घेऊन जाताना दिसून येत आहेत. अनेक आंदोलनं करण्यात आली. पंढरपूर शहराला ऐन सणासुदीला गटारीचं पाणी सोडण्याचं एक पाप केले गेलं होतं. पंढरपुरात प्रचंड संताप सणासुदीच्या दिवसात निर्माण झाला. अनेक आंदोलन, कॅरिडॉरच्या विरोधातील आंदोलन असो, शहरातील खोकीधारकांसाठीचं आंदोलन असो किंवा अनेक आंदोलन असो, दिलीप बापूंनी ज्या ज्या भूमिका पार पाडलेल्या आहेत त्यामुळं आज जो त्यांच्या पाठीशी या पंढरपूर शहरातलाच नव्हे तर तालुक्यातला, मतदारसंघातला सर्वसामान्य वर्गातील पुढं आलेला कार्यकर्ता जो संघर्षातून पुढं आला तो दिलीप बापूंच्या सोबत पाठीशी राहताना दिसून येत आहे. बापू नमस्कार. आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून तुम्ही समोर जात आहे. या मतदारसंघामध्ये खूप मोठे प्रश्न आहेत, खूप मोठे आव्हान आहेत. यातल्या लोकांच्या अनेक वर्षाच्या अपेक्षा आणि वेळोवेळी लोकप्रतिनिधींनी त्या नाकारल्या गेल्याची निर्माण झालेली भावना, असं असताना तुम्ही एक मनसेचा उमेदवार म्हणून मैदानात उतरला. पंढरपुरात अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, तुम्हाला त्याची सर्व वर्षांना माहिती आहे. आज जनतेसमोर जाताना पंढरपूरसाठीचं कुठलं विजन घेऊन तुम्ही समोर जाता?
यामध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी कसल्याही प्रकारचं काम केलं नाही आणि त्यामुळं या ठिकाणी अनेक समस्या आहेत. परंतु यामध्ये प्रामुख्यानं जे माझं व्हिजन आहे ते व्हिजन असं आहे की पंढरपूर हे एज्युकेशनल हब आहे, परंतु या ठिकाणी आमच्या मुलांनी मुलींनी शिकायचं आणि नोकरीसाठी पुण्या मुंबईला जायचं, कारण इथं कुठलेही उद्योग व्यवसाय नाहीत, कुठल्याही कंपन्या नाहीत, इथे I T क्षेत्र नाही. त्यामुळं आईवडिलांनी या ठिकाणी मुलांना कर्ज काढून त्या ठिकाणी कष्ट करून शिकवायचं आणि नोकरीला त्या मुलांना पुन्हा मुंबईला जायचं. आणि त्यावेळेस आमचा एखादा मुलगा, आमची मुलगी जर पुण्याला नोकरीला लागली तर परत ती पंढरपूरला येतच नाही, ती पुणेकर होते. आणि त्यामुळं आई वडील इकडं आणि मुलं मुली त्या ठिकाणी पुण्याला जाऊन थांबले आणि आईवडिलांची आणि मुलाबाळांची त्या ठिकाणी ताटातूट होते. हे महापाप याच्या अगोदरच्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. त्यामुळे माझं व्हिजन आहे की माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या देशातले जे मोठे मोठे उद्योजक आहेत, तो टाटा असतील, अदानी असतील, अंबानी असतील, बिर्ला असतील, वेगवेगळे ग्रुप असतील, या सर्व लोकांना विनंती करून हे सगळे उद्योग व्यवसाय पंढरपूरमध्ये आणून माझ्या एका ठिकाणची माझी तरुण बहीण, माझा तरुण भाऊ जे जे शिक्षित आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी जो रोजगाराची संधी, नोकरीची संधी मी उपलब्ध करून देणार आहे. नंबर दोन, या ठिकाणी मी बघतो या मतदारसंघामध्ये अनेक माझ्या माता भगिनी दुसऱ्याच्या शेतात कामाला जात आहेत, दुसऱ्याच्या घरात धुणेभांडे करायला जात आहेत, दुसऱ्याच्या दुकानात कामाला जात आहेत. एका बाजूने या देशाच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मू महिला राष्ट्रपती हा देश चालवत आहेत. सरकार एका बाजूने सांगते की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा झालं पाहिजे, परंतु सरकार त्या पद्धतीची पावलं उचलताना दिसत नाही. त्या याच्या अगोदरच्या लोकप्रतिनिधींनी कुणाही कुणी महिलांसाठी या ठिकाणी कुठलाही उद्योग व्यवसाय आणलेला नाही. त्यामुळे माझं एक विजन आहे, यापुढं माझी आई बहीण कुणाच्याही शेतामध्ये कुणाच्याही घरामध्ये त्या ठिकाणी कामाला जाणार नाही. या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून माझ्या सगळ्या आया बहिणींना घर बसल्या उद्योग व्यवसाय देऊन त्यांच्या हाताला काम देऊन निश्चितपणे या ठिकाणच्या माझ्या आया बहिणींना स्वतःच्या पायावर उभा करून देण्यासाठी त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. हे माझं विजन आहे.
बापू, पंढरपूर शाळा शहरामध्ये पंढरपूर नगरपालिका संचालित सतरा प्राथमिक शाळा आहेत. या शाळांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. या शाळांमध्ये या शहरातील झोपडपट्टीधारक किंवा गोरगरीब जे कुटुंब आहेत, जे मोठमोठ्या संस्थांची फी भरू शकत नाहीत शैक्षणिक संस्थांची, अशा गरीब घरची मुलं त्या शाळांमध्ये जातात. अनेक शाळांची दुरावस्था झालेली आहे. खरं तर दोन वर्षापूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पात याला खूप मोठा निधी मंजूर होईल असं सांगितलं गेलं होतं, पुढं काही झालं नाही. तुम्ही स्वतः दीपक केसरकर शिक्षण मंत्री यांना निवेदन दिलं, या गरिबांच्या मुलांच्या शाळा नगरपालिका संचलित ह्या टिकल्या पाहिजे, या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण उपलब्ध झालं पाहिजे, यासाठी पाठपुरावा करताय, काय सांगा?
याच्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दीपक केसरकरांनी सांग साहेबांनी सांगितलं होतं, कारण पंढरपूरच्या नगरपालिकांच्या शाळाची दुरवस्था या ठिकाणी मी त्यांच्या कानावर घातली होती. परंतु केसरकर साहेबांनी त्यावेळेस मला असं सांगितलं की माझी अशी मागणी होती की पंढरपूरच्या सगळ्या नगरपालिका शाळा ही Maharashtra शासनाने चालवाव्यात, Maharashtra म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत Maharashtra शासनाने ते चालवाव्यात. परंतु आदरणीय मंत्री महोदयांनी मला सांगितलं की तसा नियमच नाही की नगरपालिकेची शाळा Maharashtra सरकारने चालवावं, पण त्याच्यासाठी त्या शाळा सगळ्या दुरुस्त करण्यासाठी तिथे वेगवेगळ्या सोयीसुविधा करण्यासाठी Maharashtra सरकार निधी देऊ शकतो. त्यामुळं आदरणीय केसरकर साहेबांनी माझ्या पत्रावर त्या ठिकाणी तात्काळ दहा कोटी रुपये मंजूर केले होते. त्या पद्धतीची त्या ठिकाणी प्रोसेस देखील चालू होती चालू केली होती. या राज्याच्या शिक्षण सचिवांना देखील केसरकर साहेबांनी तसे आदेश दिले होते, पण त्याच्यानंतर निवडणुका आल्या, आचारसंहिता आली. त्यामुळे निश्चितपणे माझ्या पत्रावर जो निधी मंजूर झालेला आहे तो निधी या ठिकाणी पुढच्या महिन्यात आणून सगळ्या शाळा या ठिकाणी सुशोभित होतील याची मला खात्री आहे.
बापू, पंढरपूरच्या जागांच्या किमती, स्थावर मालमत्तांच्या किमती या पुण्या मुंबईपेक्षाही खूप जास्त आहेत अशी एक चर्चा होत आलेली आहे.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, बाहेरून भाविक या ठिकाणी जागा विकत घेतात, चढ्या दराने विकत घेतात आणि त्यामुळे इथल्या सर्वसामान्य जनतेला, नागरिकाला, कष्टकऱ्याला एखादा अर्धा गुंठा विकत घ्यायचा जरी झाला तरी तो वाखरी किंवा लांबपर्यंत कुठेतरी त्याला त्याचा शोध घ्यावा लागतो. या पंढरपूर शहरामध्ये अठ्ठावीस झोपडपट्ट्या आहेत, तर सर्वसामान्य वर्ग कुटुंब जे आहेत त्यांना स्वतःच्या हक्काचं घराचं स्वप्न अधुरं राहतं. पंढरपुरामध्ये या लोकांसाठी काहीतरी कोणीतरी करावं. सोलापूरमध्ये तिथल्या विडी कामगारांसाठी नरसय्या आडम यांनी तीस हजार घरांचा प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार ते तीन हजार घरांचा प्रकल्प त्यांनी पूर्ण केला. लोकार्पण पंतप्रधानाच्या हस्ते तिथं होते. या पंढरपूर शहरातील जे सर्वसामान्य कुटुंब आहे त्यांची एक अशी भावना आहे की पंढरपुरात प्रति नरसय्या आडम म्हणून ते तुमच्याकडे दिलीप बापू धोत्रेंकडे बघतायत, काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आठवत असेल, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या मी एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये माझी अशी मागणी होती की पंढरपूर शहरातले जे झोपडपट्ट्या आहेत, ज्या झोपडपट्ट्यामध्ये आमचे वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी राहत असतील, ज्या जागेत ते राहतात त्या जागेचा उतारा त्यांच्या नावावर करण्यात यावा अशी माझी मागणी होती. जे जे ज्या जागेमध्ये राहतात त्या त्या जागेचा उतारा त्या लोकांच्या नावावर करण्यात यावा अशी मागणी होती. दोन हजार एकोणीसला सरकारने एक जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये स्पष्ट लिहिलं होतं की जे लोक झोपडपट्टीमध्ये ज्या जागेत राहतात त्या लोकांच्या नावावर ताबडतोब ती जागा करण्यात यावी. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी नगरपालिकेने तो जी आर अंमलबजावणी त्या जी आरची अंमलबजावणी केली नाही. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या जी आरची अंमलबजावणी करायला लावून पंढरपूर शहरातील झोपडपट्ट्यामध्ये जे आमच्या माता भगिनी वडीलधारी मंडळी राहतात त्या लोकांच्या नावावर त्या त्या ठिकाणी जागा करण्यात येतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्याच जागेवर त्यांना सुसज्ज अशी घरं बांधून त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची स्कीम त्या ठिकाणी आम्ही अंमलात आणू याची मला खात्री आहे.
बापू, पंढरपूर शहरामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील हजारो मुलं कुठेतरी कुठल्या तरी दुकानात कामाला असल्याचे दिसून येत. कोण होजियरीमध्ये, कोण रेडीमेडमध्ये, कोण छोट्या मोठ्या इतर दुकानांमध्ये काम करताना दिसून येतं. सात आठ दहा हजार रुपये पगार पगारावर काम करणारे तरुण. खरं तर अशा तरुणांसाठी राज्याच्या कामगार कल्याण विभागाकडून पंचवीस ते तीस योजना राबवल्या जातात, परंतु यांची नोंदणी नाही, संघटन नाही, त्यामुळे या लोकांवर अन्याय होतोय, शासनाच्या योजनांचा लाभ यांच्यापर्यंत मिळत नाही अशी एक भावना आहे. पंढरपूरमध्ये पूर्वी दुकान कामगारांची एक संघटना होती, त्याला गुमास्ता कामगार संघटना म्हणत. ती संघटना खूप मजबूत होती. त्या संघटनेच्या लोकांनी त्या काळी एकत्र येऊन संघटना चांगल्या पद्धतीने चालवली. पंढरपुरात सांगोला रोडला त्यांनी गृहनिर्माणासाठी जागा सुद्धा विकत घेतली होती. परंतु आता पंढरपुरात अशा खाजगी दुकान कामगारांसाठी कुठलीही संघटना नाही. Maharashtra नवनिर्माण सेना ही ज्यांचं प्रतिनिधित्व कोण करत नाही, दबलेल्यांचा आवाज उठवणारी संघटना म्हणून ओळखली जाते. तुम्ही या लोकांसाठी काहीतरी करावं ह्या तरुणांना जे खाजगी कामगार आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, त्यांना संघटित करावं, त्यांना अर्थपुरवठ्याच्यासाठी काहीतरी संस्थेची एखादी निर्मिती करावी, त्यांची संघटना बांधावी, अशी एक अपेक्षा व्यक्त होते. काय सांगाल?
त्या निश्चितपणे या ठिकाणी हा जो वंचित घटक आहे, जे जे वंचित घटक आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी मी काम करत असतो. हे जे वेगवेगळ्या दुकानामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारी मुलं आहेत त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून त्यांची एक संघटना मजबूत करून त्या ठिकाणी शासनाचे ज्या ज्या योजना आहेत, जे जे लाभ मिळतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचवू. Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी ऑफिस उघडून त्या ठिकाणी त्या लोकांची नोंदणी करून त्यांचं त्या ठिकाणी प्रबोधन देखील करण्यात येईल की त्यांच्यासाठी Maharashtra सरकारच्या काय काय योजना आहेत आणि ते काय त्या योजना त्या शेवटच्या घटकापर्यंत कशा पद्धतीनं मला पोहोचवता येतील याच्यासाठी मी तीन चार टीम करून त्या सगळ्या लोकांचं संघटन करेन.
बापू, पंढरपूर शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप होताना पाहिले. आपण आता थोडं राजकीय विभाग ह्याच्याकडे वळूयात की राजकारणामध्ये पंढरपुरात नेते मंडळी निवडणुकीपुरता कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा वापर करून घेतात. निवडणुका झाली की वाऱ्यावर सोडलं जातं, काही ठराविक पदाधिकाऱ्यांनाच पुढे घेतलं जातं, ठेकेदारीचेही आरोप होतात, कामं दिली जातात, कामं करून घेतली जातात आणि अशा वेळेला अनेक कामं निकृष्ट होतात या शहरात, अशी एक भावना आहे. तुम्ही अनेक वेळा याबाबत आवाज उठवलेलाच आहे, काय सांगाल याबाबत?
नाही, याच्यामध्ये शासनाचा फंड आला तर तो स्व स्वतःच्या फक्त बगलबच्चांना ते ठेकेदार आहेत त्यांच्यासाठी वापरला जातो आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक कामं निकृष्ट दर्जाची झाली होती. सगळ्या पंढरपूरच्या जनतेला माहिती गेल्या वर्षी सगळ्या रस्त्याची दुरुस्ती मी माझ्या स्वखर्चाने केली होती. त्यामुळं कसं आहे की आता जनता सुज्ञ आहे, या ठिकाणी निधीचा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी वापर केला जात नाही, त्या निधीचा दुरुपयोग केला जातो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गोष्टी थांबवून या पंढरपूरच्या विकासासाठी मी अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
बापू, पंढरपूर शहरामध्ये पूर्वी पंढरपूर शहराच्या राजकारणावर तालमींचं वर्चस्व होतं असं म्हटलं जातं. थोरली तालीम असो, बाराबाई तालीम असो, पंढरे तालीम असो किंवा इतरही पंढरपूर शहरातल्या अनेक चिजबन तालीम आहे, डबल मडकी तालीम आहे, अशा अनेक तालीमी पंढरपूर शहरातल्या त्या तालमीशी संबंधित जी काही तरुण मंडळी होती, पैलवान होती, त्यांचे वस्ताद होते, त्यांचा शहराच्या राजकारणावर पूर्वी खूप मोठा वचक होता.
चिचबंद.
आपण पाहिले की एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत पंढरपूर नगरपालिकेवर जी सत्ता असायची ती राजकारण विरहित असायची. नगर विकास आघाडी आणि शहर शहर विकास आघाडी ह्या दोनच आघाड्या होत्या आणि या दोन्ही आघाड्याचे जे प्रमुख होते, जे समर्थक होते, ते राजकारण विरहित होते. कुठल्याही राजकीय पक्षाशी त्यांची बांधिलकी नव्हती. एक्क्याण्णव पासून पंढरपूर नगरपालिकेत राजकीय आघाड्या सुरू झाल्या आणि खऱ्या अर्थानं तिथूनच पंढरपूर नगरपालिकेच्या कारभार मोठ्या प्रमाणात टिकवला गेला. खरं तर आता नगरपालिकेवर प्रशासक आहे, परंतु ज्यांनी नगरपालिका ताब्यात ठेवली, ज्यांच्या समर्थकांनी अनेक प्र विकास कामं केल्याचा दावा केला, कोट्यावधी रुपयाचा निधी, अब्जावधी रुपयाचा निधी शासनाने दिला. स्वतः समाधानदादा आवताडे यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला की या शहराला कोट्यावधी रुपये दिले आणि इथे विकास का झाला नाही, याची चौकशी व्हावी. काय सांगाल याबाबत?
नाही, याच्यामध्ये आता आमदार चौकशीची मागणी करतात त्याच्यापेक्षा दुर्दैव काय? याचा अर्थ आमदारांचा त्या ठिकाणी प्रशासनावर विश्वास नव्हता किंवा आमदारांचं प्रशासन ऐकत नव्हतं किंवा आमदार बोलतात आणि करतात अशा पद्धतीने त्यांचं असेल, त्यामुळे त्यांना चौकशीची मागणी करायची असं काय अधिकार नाही. दुसरा विषय चीज या ठिकाणी तालमींचा विषय आपण काढला. वास्तविक पाहता सगळ्या तालमी सुसज्ज अशा झाल्या पाहिजेत, परंतु या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलं. परंतु निश्चितपणे या ठिकाणी जे जे लोक माझ्याकडे आले होते त्या त्या तालमींना मदत करायचं मी नेहमी काम केलेलं आहे. आणि आत्तासुद्धा आपण बघितलं अलीकडच्या काळामध्ये कुस्तीला चालना मिळावी म्हणून मी या ठिकाणी Maharashtra तलं सगळ्यात मोठं मैदान मंगळवेढ्यातलं घेतलं होतं. त्या ठिकाणी अमित साहेब ठाकरे हे त्या कुस्ती मैदानासाठी आले देखील होते. निश्चितपणे यापुढील काळामध्ये ज्या ज्या तालमींच्या अशा दुरवस्था झालेल्या आहेत त्या सर्व तालमींना मदत करण्याचं या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेला मी वचन देतो.
बापू, पंढरपूर शहराबरोबरच पंढरपूर तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत. पंढरपूर शहरात येणारा भाविक हा इथल्या पंढरपूर शहराबरोबर पंढरपूर तालुक्यातील अनेक प्रश्न आहेत. आपण पाहतोय की पंढरपूर तालुका हा ऊस शेतीवर अवलंबून असणारा तालुका. या भागामध्ये ऊसाचं आधिक्य जसं आहे त्याचप्रमाणे पाण्याचा दुर्भिक्षही तितक्याच प्रमाणात आहे. एक वर्ष सुकाळ तर तीन वर्ष दुष्काळ असा दाहक अनुभव पंढरपूरकर घेत आहेत. खरं तर या उजनी धरणासाठी या पंढरपूर तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी धरणग्रस्तांसाठी आपल्या कोट्यावधी रुपये किमतीच्या जमिनी त्या काळात दिल्या. उजनी धरणात धरणातून सोलापूरला आता दुहेरी पाईपलाईन सुरू आहे, काम सुरू आहे. पूर्वी सोलापूरच्या नावाखाली पंढरपूरला याचा लाभ होत होता, तसंच नदीकाठच्या शेतकऱ्यांनाही लाभ होत होता. आता पंढरपूरचं हे सगळं पाणी जे सोडलं जाणार आहे उजनीतून ते बंद होणार आहे. सोलापूरसाठी दुहेरी पाईपलाईन टाकली जाते. पंढरपूरला आज तीर्थक्षेत्र असताना सुद्धा बहुतांश भागामध्ये पंधरा वीस मिनिट पाणी पुरवठा होतो. पंढरपूरसाठी अशी एखादी पाईपलाईन थेट उजनीतून जर आली तर या ठिकाणी पूर्वी जसं चोवीस तास दोन वेळा तरी किमान दिवसातून पाणी येत होतं अशी एक योजना होईल. तीर्थक्षेत्र म्हणून आपण यासाठी विशेष काय पाठपुरावा करणार आहोत?
आणि निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण देशातून जगातून भाविक येत असतात. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात रोज नागरिक येतात, रोज लाखो नागरिक या ठिकाणी येतात. त्यामुळे पाणी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात लागतं. त्यामुळे जरी उजनीवरून सोलापूरला पाईपलाईन नेली जात असली तरी या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी प्रयत्न करून पंढरपूरसाठी पाणी पुरवठ्यासाठी एक स्वतंत्र अशी योजना आम्ही राबवू, ती कार्यान्वित करू. आणि निश्चितपणे या ठिकाणी नदीतून तर पाणी सोडलंच पाहिजे. जर नदीतून पाणी नाही सोडलं तर आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीचं काय होणार? त्यामुळं त्या ठिकाणी नदीतून सुद्धा पाणी सोडण्यासाठी कशा पद्धतीने ते आवर्तन व्यवस्थितरित्या आपल्याला करता येईल, पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करता येईल, यासाठी देखील संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून, संबंधित मंत्रालयाशी चर्चा करून या ठिकाणी निश्चितपणे पंढरपूरच्या शेतकऱ्यांना, मंगळवेढ्याच्या शेतकऱ्यांना किंवा पंढरपूर शहरातील जनतेला या ठिकाणी पाण्याची कसली कमतरता भासणार नाही यासाठी मी काळजी घेईन.
माजी आमदार प्रशांतराव परिचारक जनतेला आवाहन करत आहेत की तुमचं भविष्य स-, भवितव्य चांगलं घडवायचं असेल तर आमदार समाधानदादांना विजयी करा. दुसरीकडे भगीरथ भालके सांगत आहेत की या मतदारसंघात विकास कामा कामाचे करण्यात येणारे दावे खोटे आहेत, मला विजयी करा. तर अनिल सावंत हे नौके उमेदवार आहेत. साडी वाटप, खेळ पैठणीचा या माध्यमातून मागील एक दोन महिन्यामध्ये ते चर्चेत आले. मागील चार वर्षात तुम्ही करत आलेला संघर्ष, सर्वसामान्य लोकांची तुम्ही पो-, जे काही लोकांपर्यंत पोहोचला, असं असताना एकीकडे भगीरथ भालकेंवर अवताडे not reachable म्हणून टीका करतात, इकडे अनिल सावंतांवर नौका उमेदवार, आयात उमेदवार म्हणून टीका होती. तुम्ही मात्र एक भूमिपुत्र म्हणून, एक दगड फोडायचा मुलगा म्हणून मैदानात उतरला, काय सांगा?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता अत्यंत अत्यंत गरीब आहे. सगळ्यांची परिस्थिती अशी अतिशय अडचणीची, भयानक अशी परिस्थिती आहे. अनेक तरुण तरुणी बेरोजगार आहेत. या ठिकाणी बेरोजगारी संपली पाहिजे, महिला माता भगिनींना काम मिळालं पाहिजे, माझ्या गरिबांना सरकारचा लाभ मिळाला पाहिजे. हजारो लोकांकडे, लाखो लोकांकडे रेशन कार्ड आहेत, पण स्वस्त धान्य दुकानातून त्या गोरगरीब जनतेला रेशनचं धान्य मिळत नाही. सरकार एका बाजूने सांगतं की सगळ्या एकाही गोरगरीब माणसाला मी उपाशी झोपू देणार नाही, आणि दुसऱ्या बाजूला गोरगरिबांना धान्य देत नाही. अनेक लोक लोकांची घरकुलं मंजूर होऊन देतात, परंतु राजकारणाचा ते बळी असल्यामुळं ते घरकुलं जाणून बुजून त्या गावची लोकं माघारी पाठवतात, त्या लोकांना अन्याय करतात. मी ह्या लोकांसाठी लढतोय, हे तिघंजण कशासाठी लढतात ते मला माहीत नाही, पण मी या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी, ह्या गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी ही निवडणूक मी लढवतो आहे.
पंढरपूर शहरातील अनेक प्रश्नांकडे आमदार समाधान आवताडे यांनी आमदार म्हणून दुर्लक्ष केलं. जेव्हा इथली सर्वसामान्य जनता आंदोलनं करत होती त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. परिचारकांनी त्यांना हद्दबंदी घातली, पंढरपुरात फारसं लक्ष घालायचं नाही अशी तंबीच त्यावेळेला पोटनिवडणुकीच्या वेळेला घातली होती, अशी चर्चा होत आली होती. आता पुन्हा परिचारक आणि आवताडे एक आलेले एकत्र आलेले आहेत. परिचारकांनी टीका केली होती की यांनी विकास कामं केली असती तर साड्या वाटायची वेळ आली असती का, आणि आता हे दोघं एकत्र येऊन तुमच्या समोर आव्हान उभं करतायत, काय सांगा?
नाही, याच्यामध्ये बघा, या ठिकाणी मला या समाज घटकातील विविध सामाजिक संघटना असतील, विविध समाज असतील, विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे कार्यकर्ते असतील, ते मला पाठिंबा देत आहेत, माझ्याबरोबर येतात, माझ्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी माझ्या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळं मी बाकीच्या गोष्टीकडे लक्ष न देता जनता या ठिकाणची सुज्ञ आहे, त्यामुळे निश्चितपणे ही जनता मला आशीर्वाद देईल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
बापू, तुमच्या उमेदवारीच्या रूपाने आणखी एक खूप मोठी चर्चा मतदारसंघात होती की खऱ्या अर्थाने दिलीप बापूची उमेदवारी ही ओबीसी फॅक्टर विजयी करणार, त्यांना विधानसभेत ओबीसी फॅक्टरच पाठवणार, काय सांगाल अशी या चर्चेला काय?
याच्यामध्ये मी जातपात मानत नाही, परंतु आता मी एका दगड फोडणारा मुलगा आहे, मी स्वतःच ओबीसी आहे. त्यामुळे जर माझे ओबीसी समाज बांधव मला आशीर्वाद देत असतील, माझ्या पाठीशी असतील, तर त्यांचं स्वागतच आहे.
या शहरामध्ये ओबीसी समाजाची संख्या जशी खूप मोठी आहे तशी तालुक्यामध्येही खूप मोठी आहे. या समाजांना राजकीय प्रतिनिधित्व करण्याची संधी कधी मिळत नाही, मिळाली तर ती कुणाच्या तरी वर्चस्वाखाली त्यांना त्याची पदं भूषवावी लागतात. अशा वेळी आपला ओबीसीतला एक नेता, ओबीसी समाजातला एक नेता उमेदवार म्हणून मैदानात उतरला आणि त्यामुळंच तुम्हाला विविध ओबीसी समाजांच्या संघटना, समाज हे पाठिंबा देताना दिसून येत आहेत, काय सांगा?
नाही, निश्चितपणे सगळे लोक या ठिकाणी मला पाठिंबा देतात, कारण त्यांना माहीत आहे मी चोवीस तास त्यांच्यासाठी झटणारा माणूस आहे. मी त्यांचा एक प्रतिनिधी आहे, मी त्यांचा प्रतिनिधी आहे, मी त्यांच्या घरातला मुलगा आहे, मी त्यांचा भाऊ आहे. त्यामुळे निश्चितपणे ही सगळी जनता माझ्यावर प्रेम करत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सगळी जनता मला विजयाकडे नेईल याची मला खात्री आहे.
मंगळवेढा तालुक्यातही लिंगायत समाजाचं खूप मोठं संख्या आहे त्या समाजाची, त्याचबरोबर धनगर समाजही खूप मोठ्या संख्येने आहे. धनगर समाजामध्ये मोठी अस्वस्थता आहे की आम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलं नाही, इतर अनेक योजनांचे नावं घेऊन सांगितली जातात, परंतु समाजातल्या गोरगरीब मुलांना जी नोकरीसाठी संधी उपलब्ध होणार आहे ते आरक्षण मात्र अनुसूचित जमातीचं नाकारलं गेलंय, काय सांगा?
नाही, याच्यामध्ये सरकार सर्व समाजांना फसवत आहे हे सगळ्या जनतेचं लक्षात आलेलं आहे. त्या ठिकाणी शरद पवार साहेब देखील मुख्यमंत्री होते, त्यांनी कोणासाठी काय केलेलं नाही. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी काय केलं नाही. काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी काय केलं नाही. जनतेच्या लक्षात आलं की सगळे पक्ष त्यांना फसवतात, फक्त एकमेव पक्ष आहे Maharashtra नवनिर्माण सेना की कधी कोणाला फसवत नाही. माननीय राजसाहेब ठाकरे हा खरं बोलणारा नेता आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या लक्षात आले की कोण खरा नेता आणि कोण खोटं बोलतो. त्याचबरोबर लिंगायत समाज या ठिकाणी बसवेश्वर महाराजांच्या स्मारकाला दीडशे कोटी रुपयाचा निधी कागदावर आला, परंतु अजूनपर्यंत बसवेश्वर महाराजांचं त्या ठिकाणी स्मारक होऊ शकलं नाही, त्या ठिकाणी जागा देखील फिक्स करता आली नाही. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना माहिती आहे की सरकार आपल्याला फसवत आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ही सर्व जनता माझ्या पाठीशी आहे याची मला खात्री आहे.
बापू, पंढरपूर शहरात असं म्हटलं जातं की ज्या गल्लीतून, ज्या प्रभागातून कोणतरी विरोधासाठी पुढे येईल तिसऱ्याच उमेदवारासाठी तो काम करेल. त्याला मोडून टाकण्यासाठी किंवा त्याला दाबण्यासाठी खूप मोठे प्रयत्न निवडणुकीच्या पूर्वी दोन दिवस होतात. आता मतदानाला दोन दिवसाचा कालावधी उरलाय. तुम्हाला अनेकांनी समर्थन दिलंय, पाठबळ दिलंय. ह्या लोकांना कुठं अडचण येऊ नये म्हणून तुम्ही काही त्यांना पाठबळ देणार आहात?
माझ्याबरोबर जे जे लोक आलेले आहेत ते जे ते माझे भाऊ आहेत, ती माझी आई आहे, ती माझे वडील आहेत, ती माझी बहीण आहे. माझ्याबरोबर काम करणाऱ्या, मला पाठिंबा देणाऱ्या एकाही माणसाला जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी Maharashtra नवनिर्माण सेनेचा नेता आहे आणि मनसे स्टाईल काय आहे ते अख्ख्या Maharashtra ला माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे ही निवडणूक या ठिकाणी अतिशय खेळीमेळीचं वातावरण चालते आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की कुणीच कुणाच्या कार्यकर्त्यांना त्रास देऊ नये, कुणीच कुणाला पाठबळ देणाऱ्या लोकांना या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं कोणी त्यांना ट्रीट करू नये, अशी माझी सगळ्यांची विनंती आहे.
या मतदारसंघामध्ये आता शेवटचे दोन दिवस आहेत मतदानाला. लक्ष्मी दर्शन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे असं म्हटलं जातंय. तुम्ही मागील चार वर्षामध्ये प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून गेलाय. कोणाचा दवाखाना, कोणाचा आजारपण, कोणाच्या घरी मयत झालं तर त्याला मदतीचा हात दिलाय. प्रत्येक ठिकाणी तुम्ही प्रत्येक समस्यासाठी धावून गेलाय. त्यावेळेला मोठ्या प्रमाणात तुम्ही आर्थिक मदतही अनेकांना केली आहे. आता काही जण लक्ष्मी दर्शन घडवतील आणि त्यातून आशीर्वाद मताचा मागतील अशी एक चर्चा होती. तुम्ही काय सांगाल याबाबत?
या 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 मी तुम्हाला सांगतो की मी एका दगड फोडणाराचा मुलगा आहे, एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये माझ्या आई वडील रोजगार हमी योजनेच्या कामावर त्या ठिकाणी खडी फोडायला जायचे. सुकडी खाऊ घालून माझ्या आई वडिलांनी मला जतन केलं. माझी परिस्थिती खूप गरिबीतून मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे पंढरपूरच्या जनतेला माहिती आहे की मी जनतेसाठी चोवीस तास चोवीस तास काम करणारा माणूस आहे. माझ्याकडे पैसा नाही, मी एका गरीब घरचा मुलगा आहे. त्यामुळे मी कुणालाही त्या ठिकाणी पैसे देऊ शकत नाही आणि मी कुणालाही पैसे देऊन विकत घेऊ शकत नाही. परंतु या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे. हे जे कोणी पैसे देतील की जनतेने ठरवलंय मनात की नक्की काय करायचं आहे. त्यामुळं येणाऱ्या वीस तारखेला या ठिकाणी जनता, सगळी जनता मला आशीर्वाद देईल आणि तेवीस तारखेला माझा विजय होईल याची मला खात्री आहे.